नमस्कार, मी कुशल गोविंदराव डरंगे, अमरावती. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित तिसरे कवी संमेलन निमित्ताने श्री स्वामी समर्थ ऑनलाईन व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा 2025, त्यानिमित्ताने मी आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. त्रैगुण ब्रह्मांड नायक राजा अक्कलकोटचा, त्रैगुण ब्रह्मांड नायक राजा अक्कलकोटचा, श्री दत्त प्रभू अवतार, भक्त मी स्वामी समर्थांचा, भक्त मी स्वामी समर्थांचा. तूच गुरु तू माय बाप, माझे शिष्य तुझ्या ठाई. तूच गुरु तू माय बाप, माझे शिष्य तुझ्या ठाई. संकटातून तारशी, लाभे भक्तीची पुण्याई, लाभे भक्तीची पुण्याई. कृपा सिंधू योगेश्वर, नित्य तुझा जय जयकार. कृपा सिंधू योगेश्वर, नित्य तुझा जय जयकार. वाहे आनंदाचा झरा, रूप निर्गुण निराकार, रूप निर्गुण निराकार. भिवू नकोस आहे पाठीशी, तुझ्या शब्दांची ही शक्ती. भिवू नकोस आहे पाठीशी, तुझ्या शब्दांची ही शक्ती. अंधारात होऊन दीप, देतोस चैतन्याची प्रचिती, देतो चैतन्याची प्रचिती. धन्य धन्य योगीराज, जन्म झाला हा सार्थ. धन्य धन्य योगीराज, जन्म झाला हा सार्थ. कलयुगातला तू आधार, कलयुगातला तू आधार. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.